आज मी तुम्हाला शेळीच्या लहान पिल्लाच्या वजनवाढीसाठी औषध सांगणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. आता जे औषध मी सांगणार आहे ते औषध तुम्हाला लहान मुलांच्या मेडिकलमध्येच भेटून जातं. त्याचं नाव आहे बिऑन. आता ह्या औषधाचे साईड इफेक्ट किंवा वाईट परिणाम आढळत नाहीत. कारण असं आहे की हे औषध लहान मुलांना वापरलं जातं. आता हे औषध तुम्हाला शेळीच्या किंवा मेंढीच्या पिल्लांना तुम्ही वापरू शकता. हे औषध कधी वापरायचे तर जन्मल्याच्या दुसऱ्या दिवसापासून हे औषध तुम्ही वापरू शकता. जसं की ह्याचा डोस सकाळ अर्धा मिली आणि संध्याकाळ अर्धा मिली तुम्ही जवळ आसपास चार ते पाच दिवस त्या शेळीच्या किंवा मेंढीच्या पिल्लाला देऊ शकता. पाच दिवसानंतर तुम्हाला डोस वाढवायचा आहे. जवळ आसपास सकाळी एक मिली आणि संध्याकाळी एक मिली तुम्हाला द्यायचं आहे. जवळ आसपास एकवीस दिवस तुम्ही हे औषध वापरू शकता. एकवीस दिवसापेक्षा जास्त वापरू नका. त्याचं कारण असं आहे की त्या शेळीच्या पिल्लाची किंवा मेंढीच्या पिल्लाची भूक वाढलेली असती, पचनक्रियेची क्षमता वाढलेली असते आणि त्याचं वजनही वाढलेलं असतं. त्यामुळं ते औषध कार्य करायचं असं कमी प्रमाणात कार्य करत असते त्यांच्या शरीरावर. त्यामुळं एकवीस दिवसापुढं वापरू नका किंवा ओव्हरडोस त्या पिल्लाला देऊ नका. एकवीस दिवसापुढं तुम्ही दुसऱ्या कंपनीचे औषधं वापरू शकता, जसं की livertonic वगैरे बरेच काही सप्लिमेंट वगैरे येतात आणि बऱ्याच काही औषधाची मी आपल्या चॅनलवर चर्चा करत असतो, तर ते औषध तुम्ही देऊ शकता, बरोबर. आता जसं की हे औषध जे आहे ते तुम्ही कधी द्यायचं आहे, तुमच्या शेळीला किंवा मेंढीला भरपूर प्रमाणात दूध जर असेल तरच तुम्ही हे औषध कंटिन्यूट द्या. नाहीतर काय होतं, हे औषध भूक भरपूर प्रमाणात वाढवतं. त्यामुळं मग काय करणार, तुमची पिल्लं माती खा, कुठं प्लॅस्टिक खा, कागद खा किंवा कपडे चगळ अशा गोष्टी करतील, बरोबर. त्यामुळं तुमच्या त्या शेळीला दूध भरपूर पाहिजे किंवा त्या मेंढीला भरपूर प्रमाणात दूध पाहिजे. आणि जर दूध नसेल तर तुमच्या घरामध्ये जसं की जर्सी गायचं, खिल्लार गायचं किंवा म्हशीचं दूध पाहिजे तरच तुम्ही कंटिन्यू हे औषध द्या, नाहीतर कंटिन्यू देऊ नका. कधी कधी तर कधी कधी तर जसं की दोन तीन दोन तीन दिवसातनं एकदा दोनदा एकदा दोनदा असं पाजू शकता तुम्ही, बरोबर. जर दूध भरपूर असेल तर तुम्ही कंटिन्यू रोजच्या रोज पाजलेलं एकदम चांगलं आहे, कारण का रोजच्या रोजच पाजल्यावर तुम्हाला ह्याचे रिझल्ट जास्त बघायला भेटतात, बरोबर. आणखी एकदा तुम्हाला औषधाचं नाव सांगतो, बी वन असं नाव आहे. लहान मुलांच्या मेडिकलमध्ये सहजासहजी भेटून जातं आणि तुमच्या गावामध्ये जे पण मेडिकल आहे तिथं तुम्ही विचारू शकता, बरोबर. तर मी दिलेली माहिती ही तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.